भाजपकडून रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आल्यानंतर माढामध्ये रणसंग्राम सुरू झालाय. निंबाळकर यांची उमेदवारीच बदलावी यासाठी रामराजे निंबाळकर गट व मोहिते पाटील गट कमालीचा आक्रमक झाला असल्याचं दिसून येत आहे. रामराजे निंबाळकर यांनी गुरुवारी फलटणमध्ये मेळावा घेत भूमिका स्पष्ट केली होती. या मेळाव्यात रामराजे नाईक निंबाळकर यांनी माढा मतदारसंघातील उमेदवार बदला, अन्यथा मतदान कमी झाल्यास आम्ही जबाबदार नाही, असा थेट इशारा दिला होता. रामराजे यांनी मेळाव्यातील भूमिका पक्षापर्यंत पोहोचवणार असल्याचं म्हटलं होतं. रामराजे निंबाळकर यांचा मेळावा होऊन अवघे काही तास होत नाही तोपर्यंतच रामराजे नाईक निंबाळकरांचे चिरंजीव अनिकेत निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांनी शिखर शिंगणापुरातून जाऊन शंभू महादेवाला एकत्रित अभिषेक घालून माढाचा तिढा सोडवण्यासाठी साकडे घातले. त्यामुळे पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात भुवया उंचावल्या गेल्या. अनिकेत नाईक निंबाळकर रामराजे यांचे चिरंजीव आहेत. रामराजे यांनी फलटणमध्ये मेळावा घेतल्यानंतर लगेचच अनिकेत निंबाळकर यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या भेटीने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. भविष्यात रामराजे निंबाळकर आणि मोहिते पाटील गट एकत्र येऊन लोकसभा निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशातच धैर्यशील मोहिते पाटील यांनी सूचक प्रतिक्रिया दिली आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारीबाबत विचारले असता 12 एप्रिल रोजी उमेदवारीबाबत कळेल असं सूचक प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे.
घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.